नाशिक शहरामध्ये दिवसेंदिवस खुनाच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. नाशिक शहर हे धार्मिक शहर आहे व मंदिराचे शहर आहे. नाशिक शहरात कुंभमेळा 12 वर्षातून भरत असतो. प्रभू रामचंद्रांच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये सध्या गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आज सकाळी 20 वर्षीय नेपाळी तरुण महेंद्र प्रकाश सारखी या तरुणाचा तीक्ष्ण हत्याराने खून करण्यात आलेला आहे. कामगार नगर परिसरातील कौशल्या विला सोसायटीमध्ये सोसायटीच्या टेरेसवर हा खून झालेला आहे. त्यानंतर त्याचे प्रेत चादरीने गुंडाळून खाली आणून टाकलेले आहे. जागेवर सर्वत्र रक्ताचा सडा पडलेला आहे. सातपूर पोलिसांना ही घटना समजताच घटनास्थळावर सातपूर पोलीस कर्मचारी तसेच गुन्हे शाखेचे पथक तसेच पोलीस आयुक्तालयातील सहाय्यक पोलीस आयुक्त घटनास्थळी दाखल झालेले आहे. लवकरच खुनाचा तपास लागेल असे पोलीस अधिकारी यांनी नाशिक जनमतला सांगितलेले आहे. अधिक माहिती घेतली असता कौशल्य विला या सोसायटीमध्ये काही बॅचलर मुले राहतात. दरम्यान हा जो नेपाळी तरुण याचा खून झालेला आहे, हे सर्व 12 ते 14 तरुण एकाच रूममध्ये राहत होते आणि एकाच कंपनीमध्ये कामाला देखील एकाच ठिकाणी होते, अशी विश्वसनीय माहिती नाशिक जनमतकडे मिळालेली आहे सूत्रांच्या हवाले. दरम्यान अतिशय तीक्ष्ण हत्याराने हा खून केला गेलेला आहे. आपण टेरेसवरचं हे सर्व दृश्य बघू शकतो. मयताच्या अंगावरील शर्ट पूर्णपणे रक्ताने भरलेला आहे. तसेच काही पाण्याच्या बाटल्या देखील या ठिकाणी पडलेल्या आहे. दरम्यान आजूबाजूला देखील सोसायट्या आहेत. दरम्यान ही घटना घडत असताना कोणालाही आवाज आला नाही किंवा कुणीही या घटनेबद्दल या परिसरामध्ये बोलण्यास तयार नाही. दरम्यान लवकरात लवकर या घटनेचा तपास लागेल असे सातपूर पोलिसांतर्फे सांगण्यात आलेले आहे. दरम्यान पुन्हा एकदा कामगार नगर परिसर या घटनेमुळे घबराट नागरिकांमध्ये पसरलेली आहे. नाशिक जनमतसाठी.